Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज सायंकाळी बीड शहरातील जवळ असणाऱ्या पाली परिसरात एका नातेवाईकाचा अंत्यविधी करत असताना दुर्दैवी घटना घडली आहे. स्मशानभूमीमध्ये या परिसरात अंत्यविधी सुरू होता, त्याच दरम्यान रस्त्यावरून जाणारा कंटेनर आणि पिकअपची हुलकावणीमध्ये अक्षरशः जो काही पिकअप आहे तो या अंत्यविधी करण्यासाठी जे काही लोक आले होते, नातेवाईक आले होते, त्यांच्या अंगावर उलटला गेला आहे. त्यांना धडक दिल्या गेल्यामुळं अनेक जण जे काही नातेवाईक आले होते अंत्यविधीसाठी ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांना सध्या शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यात येत आहे. माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर ह्या ॲम्ब्युलन्स आहेत. सध्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून जे काही जखमी असतील त्यांना या ठिकाणी तात्काळ रवाना केलं जातं आहे. त्याचबरोबर जे काही खाजगी असतील ज्या त्या वाहनांनी वाचवण्यासाठी प्रत्येक नातेवाईक आपापल्या नातेवाईकांना घेऊन दवाखान्यासाठी पळताना सुद्धा पाहायला मिळाला. तर सायंकाळची वेळ होती, अंत्यविधीची वेळ होती. त्याच वेळेस हा घटना घडल्यानंतर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर घटनास्थळी रवाना होत त्या ठिकाणी सध्या बचाव कार्य सुरू आहे. तर काही कर्मचारी सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा आलेले पाहायला मिळत आहेत.
ते आता अंत्यविधी चालू होता तिथं पुलाच्या अलीकडे, खटकळी फुलं आहे तिथं, पुलाच्या तिथं अंत्यविधी चालू होता. लोक खाली गेलेले होते आणि हायवे चिटकून असल्यामुळं तिथून एक कंटेनर जात होता. त्या कंटेनरनं पिकअपवाल्याला जोराची धडक दिली, त्यामुळं पिकअप रस्ता सोडून खाली आला. रस्त्याच्या कडेच्या गाड्या उडवल्या, काही माणसांना उडवलं त्यांनी. त्याच्यातला एका एका पाहुण्याला मार लागला आहे, तर त्यांची परि प्रकृती एकदम नाजूक आहे, शक्यता कमी आहे त्यांची वाचण्याची.
किती जखमी झाले एकंदरीत पाहिलं गेलं तर?
जवळपास एक आठ दहा लोक जखमी आहेत. त्याच्यामध्ये काही टेम्पोमधले सात आठ लोक आहेत, पण त्यांना मार किती लागला आहे आम्ही फक्त बाहेर काढले ते, आता कुठल्या हॉस्पिटलला गेले ते नाही सांगता यायचं.